मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Ayodhya येथील प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त ज्येष्ठ नगरसेवक शशिकांत जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील पाटील, माजी नगरसेविका सौ पल्लवी पाटील यांच्यातर्फे प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांना, रामभक्तांना वीस हजार लाडू प्रसादाचे वाटप. अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. ज्येष्ठ नगरसेवक श्री शशिकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते श्री स्वप्नील पाटील, माजी नगरसेविका सौ पल्लवीताई पाटील यांच्यातर्फे प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांना, रामभक्तांना वीस हजार लाडूंचे प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले.
आज संपूर्ण देशभरात श्रीरामाचा जयघोष चालू असताना नाशिकमधील या सातपूर परिसरात प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमचे जोडीदार नगरसेविका पल्लवी पाटील पल्लवी पाटील आणि त्यांच्या समवेत आम्ही सगळे मित्रमंडळी संपूर्ण प्रभागामध्ये वीस हजार लाडूंचं एका पॅकेटमध्ये दोन लाडू देऊन लोकांना या आनंदात एक चांगला योग राहावा, एक प्रसाद म्हणून या परिसरात श्री रामाच्या वतीने आम्ही या ठिकाणी हे नियोजन केलंय. आज या हनुमान मंदिरामध्ये तसंच सातपूर परिसरातील जवळजवळ सगळ्याच मंदिरांमध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. अतिशय आनंदाने लोक यामध्ये सहभागी होत आहेत आणि खऱ्या अर्थाने आज दिवाळी आली की काय, प्रत्येकाच्या घरी रस्त्यावरती रांगोळ्या काढल्यात, घरावरती भगवे झेंडे लावलेत, घरांना लाइटिंग केलेत. मला वाटतं हा सोहळा अतिशय बघण्यासारखा असा झालेला आहे आणि म्हणून एक फुल न फुलाची पाकळी, एक महाप्रसादाचा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी संपूर्ण प्रभागात लाडू वाटपाचा कार्यक्रम घरोघरी जाऊन करतोय. परत एकदा आपल्या सगळ्यांना जय श्रीराम.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.